तुम भी बोल मेरी बहना, तू बोल भाई, वहां से बोलो, पीछे से बोलो, जातिवाद पर, फडणवीस पर, तुम मेरी बोल, हम भी बोले. प्रथमतः ते परभणीमध्ये जे आमच्या युवा भीम सैनिकांनी जे ताकद दाखवलेले आहे, ते आंबेडकर चळवळ जिवंत हे दाखवलेले आहे. प्रथमतः मी त्यांना जय भीम करतो. मी फडणवीस सरकारला थेट आरोप करतो की जे माते पिरू हे ते सांगतात, हे फडणवीस साहेब का डॉक्टर आहेत का? म्हणजे त्याने त्याला माते पिरू हे कसं ठरवलं, तिथल्या आमदारांनी खासदारांनी कसं ठरवलं? कारण जे माते पिरू संविधानाची विटंबना करतो तो नाही का व्यवस्थित नाही का जेलमध्ये राहतो, आणि आमच्या भीमसैनिक नाही का रस्त्यावर उतरून संघर्ष करणारा त्याचा मृत्यू कसा होतो, हे पूर्ण संशयपद आहे. जेणेकरून मी फडणवीस सरकारला असं या ठिकाणी इशारा देतो की तुमची मंत्रिमंडळ त्या ठिकाणी विस्तार चालू होता, मग आमचे युवकांचे का जीव रोडवर पडलेत का रस्त्यावर पडलेत का, आमच्या जीवाची किंमत नाही का? तर तुम्हाला मी डायरेक्ट आव्हान करतो की जर आमचं सोलापूरमधलं जर एक ठिणगी पेटली तर सोलापूर पेटवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जर बाबासाहेबांच्या नावाने असं आमचे 100 जीव आम्ही कुर्बान करू. बाबासाहेबांनी त्यांचे 4 लेकरं गमावले, आमच्यासाठी आमचा एक जीव आम्हाला मोलाचा नाही. पण मी फडणवीस सरकारला डायरेक्ट आव्हान करतो की तुम्ही नाही का त्या ठिकाणी मंत्रिमंडळ विस्तार करता, तुम्हाला 2 मिनिटाची आदरांजली वाहण्यासाठी तुम्हाला 2 मिनिटं टाईम नव्हता का? म्हणजे तुम्हाला पुढं पण ढकलू शकला असता. तुम्ही एकतर त्या EVMचा घोटाळा केला आणि ते EVM बाहेर येऊ नये म्हणून तुम्ही नाही का या ठिकाणी काल परभणीचा घटना घडवली. म्हणजे 2000 नाही का तुमच्या सत्तेमध्ये भीमा कोरेगाव घडतंय आणि आता पण नाही का तुमच्या सत्तेमध्ये येऊन 4 दिवसात झाला आणि तुमच्या सरकारमध्ये नाही का हे परभणीचा विषय घडतंय. म्हणजे तुम्हाला जेणेकरून नाही का आंबेडकर समाजाला, आंबेडकर चळवळीला, ज्या आंबेडकरी विचारधाराच्या माणसांना तुम्हाला त्यांना दाबण्याचा तर तुम्ही प्रयत्न करत असाल तर याद राखा फडणवीस साहेब, तर तुम्हाला आम्ही नाही का जाळल्याशिवाय राहणार नाही. भले आमच्यासारखे युवा भीमसैनिक हजारो आहेत, तर आम्ही तुम्हाला येऊन ते परवा येऊ त्या भीमसैनिका युवा भीम संघटनेचं काय काय चुकी होती, त्यांनी पुतळा जाळला म्हणून तुम्ही नाही का त्यांना सकाळपासून 100 फोन करत आहे की तुम्ही कुठं आहे काय. म्हणजे तुम्हाला आमची एवढी भीती होती तर मग का तुम्ही कायदा सुव्यवस्था पाळला नाही का? फक्त दलित समाजावर अन्याय अत्याचार झाल्यावर फक्त दलित समाजानेच आणि बौद्ध समाजाने फक्त कायदा पाळला पाहिजे का? तर या ठिकाणी जे वडर समाजाचा जे भीमसैनिक होता सूर्यवंशी, त्यांना मी क्रांतिकारी मानाचा जय भीम करतो. आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी फक्त नाही का दलित समाजासाठीच बाबासाहेबांनी संविधान दिलेलं नाही, तर पूर्ण 18 पगड जातीच्या सर्व समाजासाठी नाही का बाबासाहेबांनी संविधान दिलेलं आहे. तर मी फडणवीस सरकारला मी डायरेक्ट आव्हान करतो की तात्काळ हे थांबलं पाहिजे. जे सूर्यवंशी आहे त्याचं पुनर्वसन, त्यांच्या घरच्याचं पुनर्वसन झालं पाहिजे, त्यांना शासकीय कामामध्ये नोकरीमध्ये त्यांना शासकीय मदत मिळाली पाहिजे आणि त्यांना कमीत कमी 1-2 कोटी रुपयाची त्यांना आर्थिक मदत केली पाहिजे. आणि जे युवा भीमसैनिकांना तुम्ही अटक केलेला आहे तर त्यांना तात्काळ सोडलं पाहिजे, ते FIR रद्द केली पाहिजे. मी फडणवीस सरकार मी तुम्हाला आव्हान करतो, जर तुम्ही नाही का भीमसैनिकाच्या नादीला लागू नका, आंबेडकर चळवळीच्या नादीला लागू नका. जे 1975 मधल्या पॅन्थरच्या चळवळीला नादी लागू नका. जर हे सगळं माप जर उठवला तर तुम्हाला बघायचेच असेल तर पोलिसांचे मुद्दे जर बघायचे असतील तर आमच्यासारखे जर खवळलेले असते असं पण जेलमध्ये आणि तसं पण जेलमध्ये, तर तुमचे मुर्दे पडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि ह्या ठिकाणी जे झालेले आहे ती FIR ते सगळे रद्द करण्यात यावे आणि आमच्या युवा भीमसैनिकांना न्याय मिळवून द्यावा. आणि तात्काळ या घटनेचा या ठिकाणी तुम्ही स्वतः त्या ठिकाणी व्हिजिट द्यावा, मी असं तुम्हाला आवाहन करतो. आणि जे तात्काळ झालेले आहेत ते सगळे गुन्हे माघारी घेतले पाहिजे, अन्यथा आम्ही नाही का पूर्ण सोलापूर पेटवल्याशिवाय राहणार नाही.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. परभणी येथील जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी घटना आहे. ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा आहे त्या ठिकाणी संविधानाची ही प्रतिमा होती. त्या प्रतिमेची तोडफोड करून जो बेंडोक माणूस होता त्याला माथेफिरू या सरकारने जाहीर निषेध करून, त्या सरकारने जाहीर करून एका आंदोलनकर्त्याला, एका विद्यार्थ्याला, एका आंबेडकरवाद्याला एक आरोपी म्हणून जी शिक्षा दिली, जी मृत घोषित केले, ज्याला लोकमध्ये मारलं, त्या एका आंबेडकरवाद्याला न्याय मिळवण्यासाठी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानासाठी आज या ठिकाणी हे सर्व भीमसैनिक या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या ठिकाणातून आम्ही निषेध करतो पोलीस प्रशासनाचा, तेही परभणीमधील. त्यांना जर ते आरोपी मिळत नसेल किंवा त्याच्या पाठीमागा जो मास्टर माइंड आहे तो जर मिळत नसेल तर त्यांनी खुशाल सांगावा. सोलापूरमधून फक्त 500 महार घेऊन जातो, 500ची बिगारांना 100 महार घेऊन जाऊन जो कोणी मास्टर माइंड आमदार असू द्या, खासदार असू द्या किंवा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असू द्या, 500 महार घेऊन जाऊन आहे ना किंवा 100 मारा घेऊन जाऊन त्यांना त्यांच्यासमोर उभा करून दे. त्यानंतर त्यांना जे कारवाई करायचं आहे ती कारवाई त्यांनी करू शकते. एका आंबेडकरवादी खवळलेला आहे, त्याला तुम्ही शांत करण्याचा प्रयत्न हे जीव मारून करताय का? जर या गोष्टी असं जर होत असेल तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितले, मॉब उलटला तर पोलिसांचेही देखील मुर्दे तुम्हाला बघायला मिळतील. जर असं काय होऊ नये असं तुम्हाला वाटत असेल तर याच्या पाठीमागं जो कोणी मास्टर माइंड आहे त्या मास्टर माइंडला आणि हे जे कोणी कृत्य केलेलं आहे त्या दोघांनाही तुम्ही कठोरची कठोर शिक्षा द्या आणि भारतीय संविधानाचा विजय असो. या सर्व भीमसैनिकाच्या माध्यमातून मी म्हणतो जय भीम, जय शिवराय आणि जय संविधान.